पांडुरंगाचा अभंग. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. अव त्या पंढरपुरात, अव त्या पंढरपुरात, तेथे आहे माझा पिता, तेथे आहे माझा पिता. त्याचे नाव विठ्ठल सखा, त्याचे नाव विठ्ठल सखा. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. अव त्या पंढरपुरात, अव त्या पंढरपुरात, तेथे आहे माझी आई, तेथे आहे माझी आई. तिचं नाव रखुमाबाई, तिचं नाव रखुमाबाई. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. अव त्या पंढरपुरात, अव त्या पंढरपुरात, तेथे आहे माझी ताई, तेथे आहे माझी ताई. तिचं नाव जनाबाई, तिचं नाव जनाबाई. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. अव त्या पंढरपुरात, अव त्या पंढरपुरात, तेथे आहे माझा भाऊ, तेथे आहे माझा भाऊ. त्याचं नाव पुंडलिक, त्याचं नाव पुंडलिक. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. पंढरीनाथ भगवान की जय.